पालघर जिल्ह्यातील सकवार परिसरात काल रात्री धावत्या कंटेनरला अचानक भीषण आग लागली आणि तो कंटेनर महामार्गावरच उभा राहिला. या धोकादायक स्थितीकडे महामार्ग पोलीस आणि महामार्ग प्राधिकरणाने वेळेवर लक्ष न दिल्याने आणखी दोन कंटेनर जाऊन त्या उभ्या असलेल्या कंटेनरला धडकून अपघात झाला व त्यामध्ये तिघे जण गंभीर जखमी झाले. प्रश्न असा निर्माण होतो की जर या अपघातात कुणाचा जीव गेला असता तर त्याची जबाबदारी कोणाची? दरवेळी महामार्गावर उभ्या गाड्यांमुळे अपघात होतात, तरी देखील महामार्ग पोलिसांकडून ठोस पावले उचलली जात नाहीत. दुसरीकडे महामार्ग प्राधिकरणाकडूनही अपघातग्रस्त वाहनांना तातडीने बाजूला करण्याची कोणतीही प्रभावी व्यवस्था नाही. परिणामी नागरिकांचे जीव धोक्यात घालून महामार्गावर अशीच निष्काळजीपणा सुरू आहे. कंटेनरला नेमकी आग कशी लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट असले तरी या दुर्घटनेनंतर महामार्ग पोलीस आणि महामार्ग प्राधिकरण या दोन्ही विभागाच्या निष्क्रियतेवर गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.